रायपूरबारीकडे जाणाऱ्या रस्त्यावर कारमधून बनावट मद्याची तस्करी, वाहनासह मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. साक्री तालुक्यातील वेहेरगाव फाट्याकडून रायपूरबारीकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका कारमधून होणारी बनावट मद्याची तस्करी धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उघड केली.
शूटिंग चालू हो गया.
या कारवाईत तीन लाख सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर चौघा संशयितांपैकी तिघांना ताब्यात घेण्यात आले. एक जण पसार होण्यात यशस्वी झालाय. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांना साक्री तालुक्यातील वेहेरगाव फाट्यावरून रायपूरबारीकडे कारमधून बनावट मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने श्रीयुत पवार यांनी पथकास कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने वेहेरगाव फाटा ते रायपूरबारी दरम्यान नाकाबंदी करत पाळत ठेवले. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास वरील क्रमांकाची संशयित कार येताना पथकाच्या निदर्शनास आले. या कारला थांबवून कारची तपासणी केली असता कारमध्ये एक लाख आठशे रुपये किमतीचा बनावट मद्यसाठा आढळून आलाय. या कारवाईत बनावट मद्यासह दोन लाख रुपये किमतीची कार, सहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण तीन लाख सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केला. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल योगेश जगताप यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार. काल एकवीस जून रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की साक्री येथून वेहेरगाव फाट्याकडून रायपूर बारी मार्गे होंडा मोबिलो या गाडीतून बनावट दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक योगेश राऊत, पोलीस कॉन्स्टेबल योगेश जगताप व अजून दोन असे अंमलदार अधिकारी त्या ठिकाणी कारवाईसाठी रवाना केले. त्या ठिकाणी बरोबर गाडी नाकाबंदी दरम्यान रायपूर बारीजवळ आला असता गोपनीय माहिती मिळालेली मोबिलो गाडी थांबवली. त्याच्यामध्ये साक्री येथील राहणारे रजाक सिकंदर पटवे, महेंद्र शिवाजी चौधरी आणि रावसाहेब कारभारी आहे, तिघं राहणार साक्री व त्यांचा एक चौथा साथीदार श्रीराम बाबर हा त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे. तरी त्याचा शोध स्थानिक निजामपूर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा हे घेत आहे. सदर आरोपींच्या ताब्यातून एकूण एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल, तीस खाकी रंगाचे जे बॉक्स असतात सुगंधित संत्रा, ही दारू मिळून आली. त्याचप्रमाणे असा एकूण तीन लाख अडुसष्टशे रुपयाचा आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपींवर यापूर्वी सुद्धा जिल्ह्यामध्ये बनावट व अवैधरित्या दारू वाहतुकीचे गुन्हे दाखल आहेत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशान्वये त्यांचे मागील रेकॉर्ड करून त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याचे सुद्धा नियोजित केलेले आहे. धन्यवाद.